New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कोल्हापूर नाक्याजवळ धनंजय तापडिया यांचं खाद्यपदार्थ आणि स्टेशनरी साहित्याचं होलसेल दुकान आहे. या दुकानाचं आणि गोदामाचं भाडं देण्यासाठी तापडिया यांनी पिग्नीचे एक लाख साठ हजार रुपये काढून आणले होते. भाड्याच्या रकमेचा धनादेश देण्यासाठी शुक्रवारी ती रक्कम बँकेत भरणार होते. मात्र दिवसभर कामाच्या व्यस्ततेमुळे आणि बँकेला शनिवार रविवार सलग सुट्टीमुळे ती रक्कम दुकानातील ड्रॉवरमध्येच होती. रविवारी रात्री नेहमीप्रमाणे हे दुकान कुलूप बंद केलं होतं. आज सकाळी तापडिया यांचे बंधू दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाला दोन्ही कुलूप नव्हते. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलीस दाखल झाले. दुकानाजवळील तीन सीसीटीव्ही कॅमेरे फोडले होते, तर दुकानातील ड्रॉवरमधून एक लाख साठ हजार रुपये लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. दुकान परिसरात पाहणी केली असता दोन दुकान गाळ्यांच्या मध्ये तोडलेले दोन कुलूप आणि कटावणी मिळून आली. पोलिसांनी दुकानातील सीसीटीव्हीचं फुटेज पाहिलं असता सुरुवातीला दोन संशयितांनी सीसीटीव्ही कॅमेरे फोडल्याचं कैद झाले. ही घटना रविवारी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.